कळमनुरीचे आमदार संतोष बांगर आपल्यासोबत आहेत. उद्याची काय तयारी आहे आपल्या पक्षाची, कोण वरिष्ठ कोणी येणार फॉर्म भरायचा?
या ठिकाणी शिवसेनेचा नगराध्यक्षाचा आणि नगरपालिकाच्या सगळ्या नगरसेवकाचा उद्या आम्ही वाजत गाजत ढोलताशाच्या याच्यामध्ये सर्व शिवसैनिकाच्या उपस्थितीमध्ये आम्ही फॉर्म भरणार आहोत.
कुठल्या कुठल्या नगरमधून भरणार आहेत अध्यक्षपद आणि बाकी काय सांगतात?
सर्व 34ला 34 नगरसेवक आणि नगराध्यक्षाचा फॉर्म या ठिकाणी रामलीला मैदानावरती जमा होणार आहोत. त्या ठिकाणाहून जव्हार रोड, गांधी चौक आणि SDM कार्यालय या ठिकाणी आम्ही जाणार आहोत.
काय सोबत ध्वजारोहण आपलं काय तुमचं अजेंडा काय आहे?
एक अजेंडा काय? अजेंडा या हिंगोली शहराचा जो विकास आहे रखडलेला, ड्रेनेजचा विषय असेल, घाणीचं साम्राज्य असेल, नळाला पाणी 8-8 दिवस येत नाही, एक दिवस आड करून तरी किमान माझ्या हिंगोली शहराच्या वासियांना पाणी भेटलं पाहिजे, लाईटचा प्रश्न असेल, अनेक प्रश्न आहेत त्यांना ठेवा. या प्रश्न घेऊन आम्ही सर्वसामान्य जनतेच्या समोर जात आहोत आणि सर्व लोकांचा प्रतिसाद एकच आहे की यावेळेस आम्हाला शिवसेनेच्या धनुष्यबाणावरती मतदान करायचं आहे.
तर हे होते कळमनुरीचे.